राम राम मंडळी, Marathi किड्यामध्ये सगळ्यांचं स्वागत. तुमच्यासाठी मॅटर मस्ती दोस्तीचा भाग दोन घेऊन आलोय. जर तुम्ही याचा पहिला भाग बघितला नसेल तर इथं क्लिक करा. चला तर मग आता बघूयात भाग दोन. याची पहिली भेट तू कशी झाली, म्हणजे तुमच्या दोघांची पहिली भेट?
दोघं पण समोरासमोर घरासमोर राहतो.
हां.
जन्मापासूनच दोघं समोर एक लहानपणापासूनच आहे आत्तापर्यंत दोघं पण समोर एक थोबड बघत आलोय. असं एक दिवस नाही की एक त्याचं तोंड मी बघितलं.
कंटाळा नाही आला ना अजून?
अजूनपर्यंत
कधीच नाही.
आम्ही सिनियर के जीमध्ये पहिला भेटलेलो, सेम ट्युशनमध्ये होतो आम्ही आणि तेव्हापासून आम्ही फ्रेंड्सच आहे.
अकरावीत एका क्लासला होतो.
तिसरीपासून.
एकमेकींबद्दल तुम्हाला किती माहिती आहे जरा बघूयात. तर मला सांग की नंदिनीची बर्थ डेट काय?
जानेवारी ट्वेंटी फर्स्ट.
राईट?
हो. लक्षात नाही मला.
माहिती आहे मला, एकतीस ऑक्टोबर.
नाही आठवत.
ओंकार बघ आठवते का? बरं, याच्या आईचं नाव काय?
अंजली.
आईचं नाव नाही माहिती.
ए, आईचं नाव नाही माहिती.
जीव दे कुठेतरी जाऊन.
खरंच सिरियसली?
ते पण लक्षात नाही. त्याच्या आईला आईशी कधी बोलले.
सुदर्शन, तुला माहिती आहे हिच्या आईचं नाव?
नाही.
स्मिता.
बरोबर निनाद, क्या बात आहे. मला सांग नंदिनीचं वजन किती आहे?
वजन माहित नाही. नाही माहित.
Sixty.
It's not sixty.
Sorry, मी हे नाही सांगू शकत.
याची आवडती हिरोईन कोण आहे?
आलिया भट आवडते तुला?
कोणती तरी असेल, marathi, हिंदी.
अलका.
आहे आहे ना रे, आहे ना. कोणती कोणती? अलका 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 कुबल आवडते. बरोबर ना? बरोबर बरोबर म्हणतोय तो, बरोबर म्हणतोय.
ऐश्वर्या असेल.
बरोबर ओमकार. क्या अरे लग्न झालं तिचं, सोड आता. आवडते.
रणबीर कपूर असेल.
बरोबर, क्या बात आहे. पण मला सांग, जर का आत्ता रस्त्यावर एखादा छान असा सुंदर स्मार्ट मुलगा नाही गेला नाहीये गेला नाहीये गेला तर तिची फर्स्ट रिॲक्शन काय असेल?
तो बघ, तो चष्मा कडून बघेल तिला.
काय नाही, मुलगा आहे.
मुलगा?
तिच्या फॅशन स्टाईलवरच जाईल, कपडे कसे घातले, ते असा का रंग घातला.
ए सुब्या, बघ ना त्याला, बघ ना प्लीज, कसं भा- भारी दिसतो ना, hot आहे ना? अरे हा नाही एवढा छान.
बघ बघ ती बघ, पटकन बघ, असं दाखवत असतो तो.
ती बघणार पण नाही मुलाकडे. नाही बघणार.
बघा, मी कन्व्हिन्स केलं तिला व्हिडिओ घेण्यासाठी. बघा म्हणजे याची सर्वात आवडणारी गोष्ट कोणती तुला?
त्याची आवडणारी टाईम, जेवढे मित्र तेवढं सगळ्यांना टाईम देतो आणि स्पेशली मला तर जास्त काढून ठेवतो टाईम.
ऑनेस्टी निनादची आणि पंक्च्युअलिटी.
तिचं बिहेवियर आवडतं, म्हणजे ती इतके वर्ष आम्ही एकत्र आहोत, ती इतके आम्ही इतके वर्ष एकत्र काढले तरी आमच्यात कधी वाद फारसे होत नाही.
ठीक आहे, आवडत्या गोष्टी तर असतात, पण सर्वात जास्त ज्या गोष्टी असतात ना त्या अशा असतात की ज्या आपल्याला खटकणाऱ्या असतात, डोक्यात जाणाऱ्या असतात. तर अशी डोक्यात जाणारी गोष्ट कोणती?
याची.
याच्याबद्दल. अच्छा, हा कधी कधी असं फार अं, समजतच नाही एखादी गोष्ट त्याला पटकन, त्याला खूप सांगायला लागतं. अरे हे- हा, अरे ते असं असतं, असं असतं, तुला कळतंय का, असं त्याला सांगायला लागतं, मग त्याला कळतं.
घुम्या, घुम्या, घुम्या type. रिव्हेंज रिव्हेंज सांग, तुझी पण सांग.
ती तिला असे जे आपले अडल्ट जोक असतात ते लवकर कळत नाही.
गर्लफ्रेंड सोबत जास्त वेळ बोलतो.
कधीच ऐकत नाही कोणाचं, कधीच.
कधी कधी असं वाटतं की आपल्यापेक्षाही तो जास्त दुसऱ्यांचा विचार करतो आणि मग कधी कधी वाटतं की अरे नाही, म्हणजे असं प्रत्येक वेळेस होत नाही.
ही गोष्ट खटकते एवढं चांगला आहेस तू, क्या बात क्या बात.
खात नाही काही, तब्येत करायचं नाव नाही घेते, जिमला येत नाही, दोन वर्ष मागे लागलो, शिव्या घालतोय, आई बहीण काढली तरी ऐकत नाही.
तिला कधी कॉल केला उचलत नाही, ब्लॉक करून टाकते असली ती.
जर का एवढे प्रॉब्लेम्स आहेत, एवढ्या खटकणाऱ्या गोष्टी आहेत, तरी अजून पण अं, काय वाटतं तुला, का टिकून राहिले तुमची मैत्री?
असं त्याला काही स्पेसिफिक कारण नाही आहे, पण तो बॉन्डच एक इतका प्युअर आहे आधीपासून की आमची ती friendship कधी तुटलीच नाही. जरी आम्ही महिनोन महिने बोललो नसेल, भेटलो नसेल, तरी जेव्हा भेटलोय तेव्हा आधीसारखंच तो बॉन्ड, एक एक नातं आमच्यातलं ते बांधून राहिले अजून.
असं एकही दिवस होत नाही की दोघं एकमेकांना भेटलो नाही.
आणि नाही भेटलो तर गॅप पडला एक महिन्याचा दोन दोन आठवड्याचा गॅप पडला ना तरी आहे त्या शिव्या घालून परत गळत गळे.
तरी एक दोन दिवसाचा gap पडला तरी दोन
हीच क्वालिटी तिच्यातली की किती पण वाद झाले तरी सगळं विसरून मग जेव्हा भेटतो तेव्हा आम्ही एन्जॉय करू शकतो.
टाइम टू टाइम जेव्हा मला भेटायचं असेल तेव्हा नकळत एक टेलिपॅथी होते आणि आम्ही फोन करून एकमेकांना भेटतो.
वा. तर मित्रांनो, आहे हे असंच आहे, वय कोणतंही असो, काहीही असो, मैत्री ही आयुष्यभर टिकणारी आहे. रक्ताचं नातं नसेल कदाचित, पण हे नातं आयुष्यभर टिकणार आणि हवाहवासं वाटणार आहे. पण आपल्याशी पण तुम्ही मैत्री करायची आहे, केलेली आहे, पण ती मैत्री न तोडता आमचा चॅनल आपल्याला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायचा आहे. खूप चांगल्या भाषेत सांगतोय, कळलं का? Thank you. वा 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 वा, सापडलेला आहे मिरच्या खाणारा अजून एक जण सापडलेला आहे. दोन राहिले, दोन, शेवटच्या दोन मिरच्या. जमतंय जमतंय, keep it up, carry on, जमतंय. पाच मिरच्यांना कॅडबरी आहे, कॅडबरी.